म्हणून तुम्ही आमच्या आम्ही तुमच्याच दावणी सकाळ सकाळ
काय किंमत किंमत सांगितली
नाही किंमत नाही आपण दिलाय त्यांना हा.
तुम्ही दिलाय केवढ्याला दिला बत्तीस हजाराला दिलाय व्हिडिओ पाहून आले
हा बत्तीस हजार रुपये दिलाय ताई हा तुम्ही म्हणले आम्ही तुम्ही आमच्याला
हा व्हिडिओ पाहून आले
हा
बैल देता आमच्या भागात बैल लय पळत्यात तुम्ही आम्हाला हा बैल द्यावाच आणि आम्ही हा बैल नेणारच हा हे दोन शब्द व्यवहार झाला.
हा. हम्म. विश्वासाने आले तुम्ही यांच्या
हा व्हिडिओ पाहून आले समोरच्यांनी तेहतीस करून पण त्यांनी त्यांना दिलं नाही एका नावासाठी आम्हाला त्यांनी बत्तीस हजार रुपयाला आज चाळीस रुपयाचा टोटा
हा बत्तीस हजाराला दिला
समोरासमोर बैल
घालला पण त्यांनी बैल आम्हालाच दिला हा पैशाला किंमत नाही दिली.
म्हणजे पैशाला किंमत नाही दिली शब्दाला किंमत दिली
ते म्हणले तुमच्या नावासाठी आम्ही गाडीत बसलो आणि आल्याला इथं आलो
आम्ही त्यांना सांगून गेलो का आम्हाला आज काही पण करून तुम्ही आज बैल द्या एक
त्यांच्या भागात प्रत्येक वर्षी दहा पाच बैल जाते ते
इकडे वाडा बैल असं तुम्ही बैल आहे ताई बैल आहे पण आहे बैल चकडीला हा बैल चकडी करतो ताई हा बैल नाही पळाला मग बैल कांता पळतो त्यामुळे लोक आपल्या दावणीवर येतात आणि समध्या लोकांचं म्हणणं आहे चकडीवाल्यांचं याचं बैल तुमची पळतात हे असं सर्व लोक म्हणतात मी नाही म्हणत
हा हा
हा नाही बरोबर आहे.
हा. आणि मला चॉपर आणतो आणि मग लोक विरोध करणार विरोध तुम्हाला म्हणतात पैसे घेऊन त्यांची लावी काढता का त्याला कारण ते आहे ना ज्याला ज्याचं विकत त्याला देखवत नाही म्हणून लोक असं हे करतात
बरोबर आहे ना गाव कोणतं तुमचं
आमचं गाव टिटवाळा हा पलवण्यासाठी चालवलं
पळवण्यासाठी चालवलंय नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा
नंबर सांग Vikas score double eight double eight double two nine zero one two.
काय किंमत सांगितली याची
ताई आम्ही पस्तीस म्हणत होतो आता ते काका म्हणले तुमच्यामुळे आम्ही आलो आणि तुमची बैल पळत्यातच आणि आम्ही तुम्हाला एक बैल दिलाच पाहिजे म्हणून तो बत्तीस हजार रुपयाला दिलाय काय लय ना पणाला तोट्याच्या भावात बैल दिलाय जरी मालकाने ऐकलं का तो कितीला दिलाय तरी तो लय ना फेव नाही दिलाय हे मी बोस- बोलतो हा बत्तीस हजार रुपये दिला पण बैल इतका पळल तो का हे मला येताना फेटा आणि गुलाल घेऊन येणार
हा हा. पळत्यातच. हा. हा हा. हा. हा.
येणार येणार
शंभर टक्के येणार आपला शब्द राहील आणि त्यांनी सांगा आपला बैल पळतोय का नाही फक्त बोला तुम्ही
कसं आहे? किती बैल घेतलेत आतापर्यंत त्यांच्याकडून
त्यांच्याकडनं मी नाही आलेलो बाजारला मी पहिल्यांदा आलो ते पोरं येतात
पहिल्यांदा आलेत पण तुम्हाला कस का अं, म्हणजे तुम्हाला दुसरं कोणतरी सांगितलं का यांच्याकडले बैल पळतात हा कसं आहे तुमच्याकडल्या दावणीवरचे बैल पळतात आपण आता याच्या अगोदर ज्या व्यापाऱ्यांची मुलाखत घेतलेली ते सांगतात का तुमच्याकडे क्वालिटीचे बैल भेटतात तुम्ही एवढा माल कुठून खरेदी करता
हा आमच्याकडे हा यांची बैल आहेत आमच्याकडे आमच्या एरियामध्ये.
आता ताई कसं आहे माहिती आहे का या धंद्यामध्ये आहे का विषय असा आहे ज्याचे व्यवहार चांगले त्याला माल आप- माल आपाप लोक देतात आमचे गाडा मालक जी लोक आहेत आमचं जुन्नर आंबेगाव खेड ही लोक मला आवर्जून शनिवार रविवार फोन करतात बाबा आमचा बैल द्यायला आहे तू एवढा ने आई सर नको पण तू आल्यानंतर विकल्यानंतर मला पैसे दे ताई असा विषय होतो हा माल माल चॉपर घेतो आपण दर लावून बैल घेतो आज दहा अकरा बैल होती काकांनी बघितली आज अकरा बैलामधला एक बैल राहिला नाही साडेनऊ वाजता मी मोकळा आलो साडेनऊ वाजता मोकळा आलो म्हणजे याचा अर्थ
हम्म. हा. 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 हा.
देवा सगळ्यांना
माल चांगला असल्याशिवाय नाही ना माल चांगला होता म्हणूनच माल विकला ना असा विषय आहे.
हम्म बरोबर आहे ना. हा. हा.
आणि बैल मला शेतकरी वर्ग जास्त देतो आता तुम्ही सांगा ही बैल इकडे घेतली या बघा, या इकडे ही बैल विकली ही चाळीस गावाला दिली अशी बैल असल्यानंतर तुम्ही पण आमच्या शूटिंग काढायला आता ही बैल आहेत ना ही एक झाडाची बैल आली ये लांबून येते पातळीवाली येते ते पातळीहून आमच्याकडे आवर्जून धावणे सकाळच्या बारी येतात दोन बैल काका आम्हाला ठेवा दोन बैल द्या हे आवर्जून म्हणतात असा विषय आहे आमच्याकडे बाकी काय आमचा धंदा
हा हम्म बरोबर. हा. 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 हम्म. कसं आहे तुमच्याकडे गर्दी असती म्हणून आम्ही तुमच्याकडे व्हिडिओ काढायला येतो तर आपल्या काही शेतकरी बंधूंची की किंवा जे व्हिडिओ पाहतात त्यांचं असं म्हणणं आहे की मी तुमच्याकडून पैसे घेते
ताई.
तुम्ही आमच्याकडून तुमचं नाव काय आहे आम्हाला माहित नाही आम्ही तुम्हाला ताई म्हणतोय तुमचं तुम्ही आडनाव काय तुमचं हे आम्हाला माहिती नाही विषय असा आहे आमची दावण बरगच दिसती शेतकरी वर्ग व्यापारी वर्ग इथं लगेच जरा गर्दी करतो तुम्ही त्याच्यात आल्यानंतर लगेच आमची शूटिंग काढता आता शूटिंग काढल्यामुळे आमचा काय गोष्टीला फायदा होतो का आम्हाला तुम्ही आमची बैल पाहिलं या असं दुपारपासून आम्हाला आठ दिवस फोन चालू होतो तुम्ही ह्या रुपयाला बैल विकली खरं आहे पण आम्हाला त्याच्यात तीन हजार भेटले पाहिजे म्हणून आम्ही पन्नासला विकली तर आम्ही तुमची बैल शेहेचाळीसलाच घेणार ते म्हणतात का त्याला खर्च हजार आणि आम्हाला दोन तीन हजार मिळाले पाहिजे म्हणून आम्ही असा व्यापार करतो जरी शेतकऱ्याला कळलं हा पंचवीसचा बैल तीसला वापलाय बुवा अहो तीसला विकला तरी त्याला दोन हजार गाडी भाडे त्या दोन हजार गाडी भाड्यातून त्याला खर्च आहे इथपर्यंत यायला इथपर्यंत आल्यानंतर आम्हाला दोन चार हजार रुपये मिळाले आम्ही मन मोकळ्याने बैल देतो आणि व्यापार चांगला चालल्यामुळे आमच्याकडे शेतकरी वर्ग व्यापारी वर्ग सकाळच्या बारीत ताई येतो सर्वजण
हा. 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 हम्म. हम्म. हा. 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 हा हम्म. हा. हा. हम्म. पण आज प- आता मला क्लिअर एवढं सांगा एवढ्यांसमोर मी आजपर्यंत तुमची भरपूर वेळा शूटिंग काढलेली आहे
मी पहिलेच काय सांगितलं ताई तुमचं आडनाव काय ते माहित नाही आम्हाला अजून तुम्ही आम्हाला पाठवता लावी मला त्यातलं काय फोन पे घ्यायचं काय अजून तर काही कळत नाही पण तुम्ही आमचे शूटिंग पाठवता हे सत्य आहे.
हा. हा हा. हा.
पण तुमचं ना- आडनाव माहित नाही तर पैसे द्यायचा विषय आला कुठून आता कसं असतं ज्याचे ज्याचा गावगाव होतो त्याला विरोध असतो
हा हा. बरोबर आहे आम्ही बाकीचे जे व्यापारी असतील हा व्यापारी असतील शेतकरी असतील ते सांगतात तुमच्या दावणीवरती बैल चांगले असतात म्हणून आम्ही तुमची शूटिंग घ्यायला येतो
ज्याचा गावगाव होतो विषय असा आहे तुम्ही हा. आता हे शेतकरी आता हे गोयाचे हे गोयाचे तिकडून आम्हाला बैल देतात आता त्यांना आम्ही काय म्हणायचं का तुम्ही काहीतरी खाता का असा विषय नाही धंदा पाणी शे पाचशे रुपये दिले त्यांना ते आम्हाला बैल सापडून देतात ही मंडळी तुम्ही मग आपण काय त्यांना म्हणायचं तुम्ही आका बैल खाल्ला का त्यांचा धंदा आहे म्हणून शे पाचशे रुपये घेतात ते बिचारे तसं तुम्ही आमच्याकडे तुमचं लाईव्ह व तुमचं तिकडे काय त्याचं आज आमच्याकडून एक रुपयाची तुम्ही अपेक्षा केलेली नाही अजून हा विषय मुद्दा आहे खरा
हा हा. हा. धन्यवाद हाच विषय क्लिअर करायचा होता कारण अं, भरपूर प्रमाणात मला शेतकरी बंधूंच्या व्यापारी बंधूंच्या कमेंट आल्या सर
काही कसं असतं? आहे ना आता या समाधान म्हणून आहे. याने आमच्याकडून म्हैसूर नेलेलं आहे इतका बैल पळतोय हा माणूस सकाळच्या बारीत केवरूनच आमच्याकडे मामा एक बैल तरी द्या तुम्ही चाळीसगाव आणि त्यांनी सांगावं बैल पळतोय का नाही त्यांच्या घरी आहे दोघं बंधू आहेत गाडी एक नंबर बैल पळतोय त्यांचं म्हणणं आहे मी म्हणतोय म्हणून नाही त्यांनी सांगावं आता.
हा. हा गाव कोणतं तुमचं चाळीसगाव.
नाही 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 बैल पळला इकला बी
हा म्हणजे त्याला दोन रुपये भेटले असा विषय होतो म्हणून या दावणीवरती गर्दी होती आणि
हा इकला बी लगेच
हम्म.
बैल माल विकतो सकाळ सकाळ त्याला कारण आहे
आता हे दोन घेतले
तुम्ही व्यापारी का शेतकरी म्हणून
हे
नाही व्यापारी व्यापारी
घेतले व्यापारी
चुकून विकतात बैल.
हा आम्ही चुकून विकतो
हे चुकून बैल विकतात
हा हा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं
हा भैया चौधरी
हा
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस बारा सत्याहत्तर
हा तुमचं नाव
तुम्ही सांगा दावणीवरची बैल पळतात का नाही फक्त सांगा त्यांचं म्हणणं आहे मी तर
पळत्यात पळत्यात पळत्यात.
पळतात भरपूर यांचे आहेत.
नाही मी म्हणत नाही मी फक्त देणार आहे हा समधीच बैल पळतात म्हणलं लोक माझ्या नंबर लावतील पण मी फक्त विषय असा आहे ताई ही
हा हा
हे दोन घेतले आता.
दोन बच्चे घेतले त्यांनी आणि ही पुरी वासर आहेत ताई शेतकऱ्यांनी वासर घेतली होती मोला मागाची त्यांच्या बांगल्याचं काम चाललं यांनी पळा.
हे घेतले का? हा हा. याच्या अगोदर पळवलेले आहेत का?
लावलेली नाही त्यांनी फार मालकाने लावी केली तरी चालेल यांचं बंगल्याचं काम चाललं म्हणून यांनी बिचाऱ्याने मा- म्हातारं म्हणून त्यांचे पहिले देऊन टाका आपलं काम होईल ती बैल वाडीची आहे.
हा हा हा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा
माझं नाव ताई संतोष विठ्ठल पिंगळे उर्फ पप्पू पिंगळे वडगाव काशिंबेग मंचर
हा. हा. अं, तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे बैल असतात
काय असा विषय आता मी जातीचा म्हणजे ब- बैल असा विषय होतो का आमच्या भागामध्ये जर नाही पळाला म्हैसूर जास्त प- प- या विक्रीच येतो आणि खिलार आणि गावठी आता गावठी हा वर्ग कमी झालेला आहे पंढरपूर मार्गे बैल जर वळाला तरच अं, बैल पंढरपूर गावठी वगैरे जरा थोडासा इकडे येतो नाही तर खिलार बिलार जास्त आहे
हम्म. हम्म. हा. हा. पळण्यासाठी पळण्यासाठी कोणता बैल खरेदी केला पाहिजे शेत
आता ताई तसं आहे ना बैल म्हैसूर जर निघाला तर मरतपर्यंत बैल पळतो हा.
पळतोच
बैल जो बैलाचं असं राहतं जो बैल पळला तो बैल पळला नाही तर माझ्या कोणतेही पळत नाही
हा हा
पण ते पळत नाही आता मी जर वीस बैल ओपतोय दर हप्त्याला समजा आणि वीस जण बैल पळाली हे मला नंबर लावून म्हणतील मामा मला बैल द्या मग
बरं. हम्म. हा.
बैल द्या
बरोबर.
त्यातला एक पळल किंवा एक पळणार नाही मी फक्त द्यायचं बी द्यायचं काम करतो कोणचं उगल किंवा कोणचं उगायचं नाही असा विषय माझा धंदा आहे
काय होणार त्याचा
हम्म.
एवढं बाकी मी सत्याने करतो आता ताई ज्याला रेस करायची त्याने गव्हाचं पीठच चारलं पाहिजे हा गव्हाचं पीठ चारल्यानंतर बैलाला ढेर राहत नाही असं आहे त्याला पळायचं
बैलांना खुराक कोणता पाहिजे न- म्हणजे गव्हाचं पीठ आणि हा हा
गव्हाचं पीठ आणि एक एक
पौष्टिकताच
पळायचं हे झालं पाहिजे
लिटर दूध पा- दूध पाहिजे रे एक एक लिटर
आणि आता हे इकडे जे छकडीवाली मंडळी येते आपण जे खात नाही ती पोरांना जे पाचतं ते जीव लावतात
हा
एक एक लिटर दूध पाहिजे.
आपल्या भागात काहीच नाही हे पाच पाच लिटरने दूध पाजतात मंडळी असा विषय आहे आता ही सुद्धा बैल किती चांगली गोड बैल आहेत तुम्ही माझ्याकडे येता गिराईक माझ्याकडे येता याला कारण आहे ना बैल एक जणावर बैल एक खुईच्या वरती म्हणून गिराईक माझ्याकडे येतात आहे एवढी गर्दी दावणी व्हायला कारण ते आणि काही राहत नाही दहा वाजेपर्यंत माझ्याकडे काही राहिलेलं आठवत नाही तुम्ही पाहिले तीच बैल राहू द्या तीच बैलातला बैल कधीच राहिला नाही अजून
बरोबर आहे बरं ठीक आहे द हा. बरोबर आहे हा बरोबर आहे ठीक आहे धन्यवाद
हा चालते ते.
केवढ्याला घेतला हो? हा बत्तीस हजाराला
या ना मॅडम लाईव्ह
घेऊ ना
अकरा बैल दिले पप्पू शेट चार होता मॅडमला फोन लावून ते आलेच नाही मागल्या हप्त्यात.
हा.